Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहत आहेत CHAWADI NEWS.com. सासवड नगर परिषदेची सासवड शहरातील अनधिकृत धोकादायक जीवघेणे होर्डिंग काढण्याची कारवाई सुरूच. जेजुरी नाका परिसराने घेतला मोकळा श्वास. जेजुरी नाका परिसरातील धोकादायक होर्डिंग सासवड नगर परिषदेने केले जमीनदोस्त. घाटकोपर येथील होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली आणि सासवड नगर परिषदेने सासवड शहरातील धोकादायक जीवघेणे अनधिकृत होर्डिंग काढण्यास सुरुवात केली. तब्बल 4 ते 5 दिवसांपासून ही कारवाई सासवड शहरामध्ये सासवड नगर परिषदेकडून केली जात आहे. मात्र यामध्ये होर्डिंग मालकांकडून एकीकडे अडवणूक करणं, राजकीय दबाव आणणं, दबावतंत्राचा अवलंब करणं, अधिकाऱ्यांशी हुज्जत घालणं, वाद घालणं हे प्रकार तर घडतच आहेत. शिवाय काल जेजुरी नाका परिसरामध्ये जे समोर तुम्ही बघताय ते अत्यंत धोकादायक स्थितीत असणारं होर्डिंग, जे सासवड नगर परिषदेने दिलेल्या माहितीनुसार हे जे होर्डिंग आहे हे महेश केंद्रे यांचं आहे. प्रसन्न ॲडव्हर्टायझिंग एजन्सीच्या मालकीचं हे होर्डिंग असल्याचं सासवड नगर परिषदेकडून सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघताय हे होर्डिंग अत्यंत धोकादायक ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. या होर्डिंगच्या शेजारून NH 965 राष्ट्रीय पालखी महामार्ग आहे व दुसऱ्या बाजूला सासवड नारायणपूर रस्ता आहे. शिवाय या ठिकाणी नारायणपूर, चिवेवाडी, केतकावळे, भिवडी या भागाकडे जाणारे नागरिक, महिला, विद्यार्थी हे ST किंवा इतर वाहनांची वाट बघत थांबलेले असतात. शिवाय अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी हे होर्डिंग उभारण्यात आलेलं आहे, अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. शिवाय हे जे होर्डिंग तुम्ही बघताय या होर्डिंगच्या शेजारून महावितरणची मुख्य वीजवाहक लाईन जात आहे आणि या ठिकाणी या तारा आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वीज प्रवाह वाहतो. अशा ठिकाणी धोकादायक स्थितीत उभं केलेलं हे होर्डिंग काल नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना हे होर्डिंग काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागली. शिवाय महावितरणच्या अधिकाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागली. यासोबतच तब्बल 3 ते 3.5 तास वीज पुरवठा खंडित करावा लागला. यामुळे सासवडकर नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती मनस्ताप सहन करावा लागला. शिवाय उकाड्याने हैराण झालेल्या सासवडकरांच्या मनस्तापामध्ये आणि उकाड्यामध्ये या वीज पुरवठा खंडित झाल्याने आणखीनच भर पडली. यामुळे अत्यंत संतप्त प्रतिक्रिया सासवडकरांनी व्यक्त केली आहे. सासवडकरांच्या प्रतिक्रियेमधून असं जाणवत होतं की हे होर्डिंग मालक अशा पद्धतीने धोकादायक होर्डिंग उभे उभे करतात. हे होर्डिंग कोसळले की जीवित आणि वित्तहानी ठरलेलीच आहे. शिवाय अशा पद्धतीने आता ते होर्डिंग काढताना देखील सासवडकरांना मनस्ताप सहन करावा लागतोय. काल 3 ते 3.5 तास वीज पुरवठा खंडित केल्यामुळे अगोदरच पाणी पुरवठ्याच्या बाबतीत अडचणी आहेत. सर्व जे विजेवरती आधारित जे अवलंबून असणारे व्यवहार आहेत ते देखील ठप्प झाले. एकंदरीतच काय, या होर्डिंगमुळे सासवडकरांना मोठ्या प्रमाणावरती मनस्ताप सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे सासवड नगर परिषदेकडून संबंधित होर्डिंग मालकाला 2-3 दिवसांपूर्वी देखील कल्पना देण्यात आली होती. या अगोदर 7 दिवसांची मुदत देणारी नोटीस देखील पाठवण्यात आली होती आणि सासवड नगर परिषदेकडून संबंधित मालकाला सांगण्यात आलं होतं की तुमचं होर्डिंग हे अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये आहे, हे होर्डिंग काढताना मोठ्या प्रमाणात अडचण येऊ शकते, तुम्ही या ठिकाणी येऊन उपस्थित राहा. परंतु या होर्डिंग मालकाने या गोष्टीकडं कानाडोळा केला. अतिशय निष्काळजी आणि बेजबाबदार असणाऱ्या या होर्डिंग मालकाने काल या ठिकाणी उपस्थित राहणं अपेक्षित होतं, परंतु या होर्डिंग मालकाने याकडे येण्यास पूर्णतः नकार दिला. एकंदरीतच काय की हे होर्डिंग काढले जात असल्याचं सासवड नगर परिषदेचं मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून कौतुक होत असताना होर्डिंग मालकांच्या बाबतीत मात्र सासवडकरांकडून मोठ्या प्रमाणात संतप्त प्रतिक्रिया ऐकण्यास मिळत आहेत. काल सासवड नगर परिषदेने हे होर्डिंग काढल्यामुळं मात्र जेजुरी नाका परिसरात ज्या ठिकाणी हे होर्डिंग होतं या ठिकाणच्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. सासवड नगर परिषद हद्दीतील अनधिकृत होर्डिंग काढण्याची कारवाई सोमवारी देखील सुरूच राहणार असल्याचं सासवड नगर परिषदेकडून सांगण्यात येत आहे. धन्यवाद.